नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं हार्दिक स्वागत. नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन सेना माननीय वीरेंद्र लगाडे यांच्याकडे. त्यांना आपण काही मूलभूत प्रश्न विचारणार आहोत आणि ते पण माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी जी भूमिका घेतलेली आहे अमरावती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरून, त्याबद्दल त्यांचं काय मत आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. तर जाऊया माननीय वीरेंद्र लगाडे यांच्याकडे. जय भीम लगाडे साहेब, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
जय भीम.
आज आम्ही तुमच्याकडे या दृष्टिकोनातून आलेलो आहे की सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी आज दिनांक दोन रोजी अमरावती या ठिकाणी लोकसभेमध्ये आपला अर्ज भरलेला आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी वीरेंद्र लगाडे, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन सेना. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी आज दिनांक दोन चार रोजी अमरावती या लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज भरत आहेत. आतापर्यंत त्यांनी अर्ज भरले असेल तर याबद्दल मी तुम्हाला एकच सांगू शकतो की कुठलाही राजकीय पक्ष असेल तर त्या राजकीय पक्षाची आपापली भूमिका असते आणि त्या भूमिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे निवडणुका लढवणे ही एक महत्त्वाची भूमिका कुठल्याही राजकीय पक्षाची असते. आणि त्याच अनुषंगाने आमचे बहुजन हृदय सम्राट, तरुणांचे प्रेरणास्थान सरसेनानी राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज साहेब आंबेडकर यांनी ही भूमिका घेतली, याबद्दल आम्ही सर्वांनी त्यांचं हार्दिक स्वागत केलेलं आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी आंबेडकर भवन येथील कार्यालयामध्ये महाराष्ट्राच्या पूर्ण कमिटीने बहुमताने एक ठराव केला आणि आमचे नेते आनंदराज आंबेडकर यांना अमरावतीची लोकसभेचे इलेक्शन लढवा असा प्रस्ताव <clears throat> आम्ही त्या ठिकाणी पास करून घेतला आणि त्या आमच्या प्रस्तावाचा आदर करून साहेबांनी सुद्धा अमरावतीतून लोकसभेची निवडणूक लढवायचा लढवण्यास ते तयार झालेले आहेत. लोकसभेची निवडणूक लढवण्यास तयार झाल्यामुळे आज आमच्या रिपब्लिकन सेनेच्या राजकीय पक्षाची व रिपब्लिकन सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांची, नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची फार आम्ही खुश झालेलो आहोत. कारण आता खऱ्या अर्थाने साहेबांच्या माध्यमातून रिपब्लिकन सेनेचे राजकीय वाटचाल खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे आणि साहेब खासदार होतील, पुढे आमदारकीचे इलेक्शन आहे, आमचे काही कार्यकर्ते आमदार होतील, नंतर महानगरपालिका आहे, नगरसेवक होतील, जिल्हा परिषद सदस्य होतील. ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस एखादा राजकीय पक्ष राजकीय भूमिकेतून निवडणूक लढवण्यासाठी तयार होतो किंवा निवडणुका लढवतो त्याच वेळेस अशा प्रकारचे त्यांचा पक्ष वाढतो, सगळ्या कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये जायची संधी निर्माण होते. आणि आम्ही आनंदराज साहेबांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी त्यांच्या माध्यमातून आंबेडकरी समाजाला व रिपब्लिकन सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना सत्तेत जाण्याची एक संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. आज अमरावतीमध्ये निवडणूक लढवत असताना तिथल्या बहुतेक सर्व संघटनांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि साहेब तिथे बहुमताने खासदार होणार. ज्या दिवशी साहेब खासदार होतील, साहेबांचा एक शब्द आहे की मी सत्तेत जाणार आणि समाजाला सुद्धा सत्तेत नेणार, आणि त्याच अनुषंगाने साहेबांचं पहिलं पाऊल खासदारकीचं आहे. ते खासदार झाले की इकडे महाराष्ट्रामध्ये काही माणसं आमदार होतील. अशा प्रकारचे सत्तेची दारं आमच्या आंबेडकरी समाजासाठी खुली होतील आणि हे झाले ते केवळ आणि केवळ <clears throat> आमचे सरसेनानी anandraj ambedkar साहेबांमुळे हे शक्य झालेलं आहे. कारण anandraj ambedkar ही अशी व्यक्ती आहे, छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यांना समजून घेते, छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यांना चर्चा करते आणि सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना समजून घेऊन त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करते. त्यामुळे आम्हाला साहेबांचा खूप अभिमान आहे. आणि
लगाडे साहेब, काही लोकांना असं वाटतं की आनंदराज आंबेडकरांनी या लोकसभेमध्ये उभं राहून चुकी केली, तुम्हाला यावरती काय म्हणायचं आहे?
चुकी केली म्हणजे काय केली
म्हणजेच एकंदरीत आता हे दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे हे फारच अति अटीतटीची आणि संपूर्ण भारत देशाला हुकुमशाहीपासनं वाचवण्यासाठीची ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये कमीत कमी लोक, म्हणजे एक आपण म्हणू शकतो की mahayuti आणि mahavikas aghadi यांनीच एकत्र येऊन निवडणूक लढवायला पाहिजे होती आणि प्रत्येकाने एक दुसऱ्याला हेल्प करायला पाहिजे होती. या अनुषंगाने जर म्हणजे वेगळे वेगळे लोक जर उभे राहत असतील तर यामध्ये वोट फुटू शकतात आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा होऊ शकतो. तर यामध्ये असं वाटतं की त्यांनी उभं नव्हतं राहायला पाहिजे. तर तुमचं यावर काय म्हणणं आहे?
बघा, मी तुम्हाला अगोदर बोललोय की एखादा राजकीय पक्ष चालवत असताना निवडणुका ह्या महत्वाच्या असतात आणि आत्ताचा जो कालावधी आहे, आता जे हुकुमशाही भाजप किंवा आर एस एस चाललेलं आहे, तर त्याच्या विरोधात असा चांगला कणखर असा उमेदवार किंवा कणखर असा नेता माननीय आनंद साहेबांच्या माध्यमातून पुढे देत आहे. तुम्ही गैरसमज करून काय याचा विचारत नाही. आज अमरावतीमध्ये बा आनंदराज आंबेडकर सर आंबेडकरांपेक्षा असा कुठला लोकप्रिय नेता उभा राहिलेला आहे, त्याने तुम्ही सर्वे करा. आज तिथे त्या जनतेने, अमरावतीच्या जनतेने आनंदराज साहेब तिथे सहा महिन्यापासून कार्य करताय. तिकडच्या जनतेने ऑन डिमांड साहेबांना तिथे बोलून घेतलेलं आहे आणि तिथल्या सगळ्याच पक्षांनी जवळजवळ छुपा पाठिंबा त्यांना दिलेलाच आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की लोकसभेमध्ये आनंद साहेब हुशार माणूसच गेला पाहिजे, आयरा गेला लोकसभेत पाठवून उपयोग नाही ना. आज आपल्याला एवढ्या बलाढ्य अशा भाजप सरकारशी किंवा त्यांच्या नीतिमत्ताशी किंवा त्यांच्या पॉलिसी लढायचं असेल तर तिथे जाऊन कोणतरी चांगल्यापैकी ठाम भूमिका मांडणारा माणूस पाहिजे. आणि त्या अनुषंगाने साहेबांनी भूमिका घेतलेली आहे आणि ती एक एकदम योग्य भूमिका आहे. त्यात कोणाला वाईट वाटायचं किंवा नाराज नाराज व्हायचं कामच नाही.
अतिशय उत्तम उत्तर आपण दिलेलं आहे की आनंदराज आंबेडकर साहेब अतिशय हुशार आणि चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि तिथे असलेले जेवढे उमेदवार आहेत या उमेदवारापेक्षा तरी माननीय सरसेनानी anandraj ambedkar हे चांगले उमेदवार, सर्वांपेक्षा चांगले उमेदवार आहे आणि प्रत्येकाने त्यांना तिथे म्हणजे वेगळ्या वेगळ्या पार्टीचे जरी लोक असले तरी त्यांनीसुद्धा आनंदराज आंबेडकर साहेबांना पाठिंबा देऊन त्यांना निवडून आणावे अशी बऱ्याच लोकांची इच्छा आहे आणि होऊ शकते.
आहेच ना. अहो साहेब, मी तुम्हाला सांगतो, आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आनंद साहेबांनी अमरावती का निवडला असेल, ह्याच्या पाठी पण काहीतरी लॉजिक असेल, ह्याच्या पाठी काहीतरी कॅल्क्युलेशन असेल.
बरोबर.
या गोष्टी तुम्ही अभ्यास करा ना, तुम्ही पत्रकार आहात, अशा गोष्टी तुम्ही समजायला पाहिजे.
हो.
कोण कुठं उगाच उगाच जाऊन भरत नाही ना.
नाही, कसं आहे, हां.
आज सहा महिन्यापासून अमरावतीच्या जनतेने त्यांना ऑन डिमांड बोलून घेतलेलं आहे आणि ते सहा महिन्यापासून अमरावतीचा दौरा करतायत, जग जाहीर आहे.
बरोबर.
तिकडच्या जनतेने सांगितलं की बाबा आता इथं आम्हाला प्युअर आंबेडकरी समाजाचा माणूस पाहिजे आणि जर तिथे आंबेडकर जर आला तर आम्हाला खूप आनंद होईल. आणि त्या हिशोबाने साहेबांनी तिथे काम चालू केलेलं आहे. काय लगेच जाऊन तिथे उमेदवार अर्ज दाखल केलेला नाही ना.
गुड.
त्यामुळे एकंदर सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करून तिथलच्या लोकांच्या आग्रहा खातर साहेबांनी तिथे उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
हं. हं.
आणि तिथलच्या, मी सांगितलं, तिथलच्या बऱ्याच संघटनांनी त्यांना पाठिंबा. आणि तुम्ही आता अर्ज जेव्हा अर्ज परत घ्यायची वेळ येईल ना तारीख, त्यावेळेस बघा <clears throat> साहेबांसाठी बरेच जण साहेबांना सपोर्ट करून माघार घेतील.
हं. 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 गुड. अतिशय उत्तम. तर हं.
आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की अमरावतीची जनता आंबेडकरी घराण्याला मानणार आहे आणि आंबेडकर ह्या नावाला मानणार आहे.
हं.
त्यामुळे उधर आंबेडकर ही चलेगा, वो भी anandraj ambedkar ही चलेगा, इतना ध्यान में रखो.
Not only Amravati, संपूर्ण विदर्भामध्येच आंबेडकरी जनता हे आंबेडकरांनाच मानणारी आहे. आणि मला पण असं वाटतं की मी संविधान वार्ताच्या माध्यमातून शुभेच्छा देतो की अमरावती लोकसभेच्या मतदारसंघातून माननीय सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर यांना सर्वांनी सपोर्ट करावा आणि त्यांना निवडून आणावे.
मी पण तुम्हाला ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की असा हायली एज्युकेटेड आंबेडकरी घराण्याचा सुपुत्र बाबासाहेबांचा नातू आज जर जनतेसाठी, आंबेडकरी समाजासाठी आणि या भाजप आणि आर एस एसच्या पक्षांना, जातीवादी पक्षांना रोखण्यासाठी जर मैदानात उतरत असेल तर खरोखर जर तुम्ही आंबेडकर समाजा समाजाशी एकनिष्ठ असाल, खरोखर तुम्ही बाबासाहेबांचे जर अनुयायी असाल तर त्याच बाबासाहेबांच्या नातूला तिथे बहुसंख्येने निवडून आणणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि तुम्ही तुमच्या चॅनलवरून तुम्ही सांगा सांगा की बाबा त्या ठिकाणी चांगला सक्षम असा हायली क्वालिफाईड सगळ्या विषयाचा अभ्यास असणारा माणूस आणि तोही आंबेडकर घराण्याचा तिथे उभा आहे, त्याला सगळ्यांनी बहुमताने निवडून आणणं तुमचं आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही ते करणार आहे. आणि साहेब तिथे बहुमताने निवडून येणारच आहे. आणि त्याच्यामुळे कुणी काय गैरसमज करण्याचा प्रयत्न करायचा नाही किंवा कुणी वाद घालायचा प्रयत्न करणार नाही किंवा कुणी एखादा विषय चुकीचा घ्यायचा काही संबंधच नाही. प्रत्येक पक्ष आपापलं काम करतोय, तसा आमचा रिपब्लिकन सेना आहे, आम्ही पण आमचं काम करतोय. तुमचा कुठला पक्ष आहे, तुमचं काय असेल तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमच्या नेत्यांना मोठं करा, आम्ही आमच्या नेत्यांना मोठं करू. यात कुठल्याही प्रकारचा वादविवाद नाही किंवा कुठल्याही प्रकारचं कुणावर आरोप प्रत्यारोप नाही. आमचं एकच इंटेन्शन आहे की आपकी बार आनंदराज.
धन्यवाद लगाडे साहेब, आपण दिलेल्या संपूर्ण मुलाखतीबद्दल.
धन्यवाद तुमचे पण, तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून या मुलाखत घेण्यासाठी आलात. आणि मी सर्व जनतेला पुन्हा एकदा आव्हान करतो की आंबेडकरी रक्त, आंबेडकरांचे नातू, राजगृहातील एक नातू आज अमरावती लोकसभेतून निवडणूक लढवतो आहे, तर आपलं पण परम कर्तव्य आहे की आंबेडकरी घराण्याला सर्वतोपरी मदत करणे आणि ती मदत म्हणजे आपल्या आनंदराज आंबेडकरांना अमरावतीतून भरघोस मताने निवडून देणे. सर्वांचे पुन्हा आभार मानतो, संविधान वार्ताचे सुद्धा आभार मानतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी विनोद कांबळे, संविधान वार्ता, नेरूळ, नवी मुंबई.